सर्वप्रथम कोरडी माती घ्यायची, ती चाळून घ्यायची आणि त्यामध्ये पाणी टाकून अशा प्रकारे त्याचा एक लगदा तयार करायचा. त्यानंतर लगदा केल्याच्या नंतर अशा प्रकारे चौकोनी करून त्याला पाय तयार करायचे. स्टॉप. चालू काम कर. अशा प्रकारे चार पाय तयार करून घ्यावे. पाय तयार झाल्याच्या नंतर बॅक मागच्या बाजूला त्याची त्या शेपटी तयार करावी. अशा प्रकारे अशा प्रकारे आपण मातीपासून त्याच याच्यापासून शेपटी तयार करू शकतो. शेपटी तयार करायची अशा आणि पायसुद्धा त्या ह्याच्यापासूनच अशा प्रकारे पाय तयार करावे. बंद. अशा प्रकारे गोल आकार घेऊन त्या बैलाचा चेहरा तयार करावा. चेहरा तयार करताना अशा प्रकारे गोल आकार घ्यायचा, त्याला व्यव व्यवस्थित त्याची शिंग तयार करायची. शिंग तयार केल्याच्या नंतर शिंग आणि डोळे, कान, मान हे त्या या गोल गोलच्या साहाय्याने तयार करावे. बैलाचा चेहरा तयार करावा. तयार के चेहरा तयार केल्याच्या नंतर तो अशा प्रकारे या आपल्या मानेमध्ये असा बसवावा. बसवल्याच्या नंतर व्यवस्थित सेटअप करून व्यवस्थित बसवल्याच्या नंतर ती मान आणि चेहरा असा बैलाचा जोडून घ्यावा. अशा प्रकारे व्यवस्थित जोडल्याच्या नंतर आपला बैल काय होईल, तयार होईल. मान बसवल्याच्या नंतर बैलाला अशा प्रकारे खांदा बसवावा. खांदा बसवल्याच्या नंतर थोडीशी ते बैलावर त्याच्या बॉडीवर, शरीरावर जे आहे त्याला थोडीशी फिनिशिंग करून घ्यावी आणि अशा प्रकारे आपला काय तयार होईल, बैल तयार होईल. त्याला तुम्ही नंतर रंग वाळल्याच्या नंतर रंगसुद्धा त्याला आपण देऊ शकतो. अशा प्रकारे आपला बैल तयार होईल. हा, याला तुम्ही नंतर रंगसुद्धा देऊ शकता वाळल्याच्या नंतर. अशा प्रकारे मातीपासून बैल तयार करावा.